विचारांचे व्यासपीठ असलेले News life chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
विनंती करतो की आपण आपलं मार्गदर्शन सुरू करा.
मी अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर आणि सन्माननीय व्यासपीठावरचे आदरणीय आमचे महाराष्ट्र, आमच्या chandgad तालुक्याचे भाग्यविधाते आणि तुम्हा सर्वांचे आदरणीय नेते भरमण्णा पाटील साहेब, आमचे तालुका अध्यक्ष शांताराम मामपाटील साहेब, आमचे महाराष्ट्र शिक्षण समितीचे अध्यक्ष मुळे साहेब, आमचे थोरले मित्रबंधू आदरणीय अनिल पोद्दार सावकार, पोद्दार ज्वेलर्सचे मालक, आणि आज त्यांनी मला खूप खूप माझ्यासाठी न बोलता न बोलवता मनापासून खूप राबले असे पोद्दार साहेब आणि एक त्याचबरोबर दीपक दादा, ज्योतिताई, अनिल दळवी, तुकाराम बेनके, उदय कुमार देशपांडे भाऊ, लक्ष्मण कोरडकर, लक्ष्मण मानवाडकर सर, विवेक पाटील, आजी माजी सरपंच सदस्य, विविध संस्थेचे चेअरमन सदस्य, किनी करिया ग्रीव्हन्स कमिटी, श्री देसाई साहेब, सिद्धार्थ शेवटी भेटलो लोकांना. सर्व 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 व्यासपीठ सन्माननीय आणि समोर बसलेले सर्व सन्माननीय वडीलधारी सर्व बंधू भगिनी आणि न विसरता पत्रकार बांधव आणि सगळेच युवाजन. आणि आज खूप अतिशय आनंद होता. दुसरा आज प्रोग्राम लागला chandgadमध्ये shivaji patil आमदार झाल्यांचा. खरं खरं सांगू, मी आमदारकीच्या भूमिकेत फक्त तेवढा पुरते एक दिवस होतो ते लेबल लावून, नंतर मी लेबल ठेवला. आता म्हणलं बाकी आमदार मी जरी असलो तर खरे आमदार तुम्ही आहात. आज तुमच्यामुळे पद भेटले, तुम्ही राबला, तुम्ही मनापासून सगळे केलात. आणि महाराष्ट्रातला एकमेव अपक्ष आमदार, पूर्ण महाराष्ट्रातला एकमेव अपक्ष आमदार, बाकी 4 आमदार आहेत ते प्रत्येकाचा पाठिंबा घेऊन झालेले आहेत, पाठिंबा घेऊन एकमेव महाराष्ट्र. आणि माझ्यापेक्षा राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब सरळ सांगतात, अरे तुला माहिती आहे का shivaji patil अरे अपक्ष आमदार, एकमेव अपक्ष आमदार. आणि ज्या वेळेला खरं सांगतो, पूर्ण सभागृहामध्ये एकट्याचं नाव घेतल्यानंतर अर्धे आमदार मागे बघत होते असे. एवढा मान सन्मान आपल्या हा तुमच्यामुळे मला लाभला. मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की सर्व मायमाऊली, माझे सर्व तरुण वर्ग, माझे आजी माजी सैनिक, माझे बांधव, तिन्ही निवडणुकीला एक कलाटणी दिली, एक व्यासपीठ दिलं, उमेद संघटने जीवाचं रान केलं, आशा सेविकांनी रान केलं, आदरणीय अण्णांचं कुटुंब आणि अण्णांचे सर्व कार्यकर्ते आणि आम्ही भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय भरमण्णा पाटील साहेब, खासदार मुन्ना महाडिक साहेब, आज यांच्या नेतृत्वाखाली आपली सर्व जिल्ह्यातली आणि आपल्या chandgad तालुक्यातले भागदौड चालू आहे. आणि एवढं सांगू इच्छितो की प्रत्येक कार्यकर्त्यांनी ही निवडणूक कुठल्याही नेत्याच्या हातात ठेवली नाही हे सत्य सांगतो. आमच्या हातात ही निवडणूक नव्हती. सर्व कार्यकर्त्यांनी लक्षात आलं की 25-30 वर्ष आपला गुलाल उधळलेला नाहीये आणि त्याची जाण त्यांना होती. मागच्या वेळा 2500चा पराभव, 2500चा पराभव आज 25,000 मतांनी मताधिक्य वाढवून दिला. हे आपल्या chandgad तालुक्याचं मला वाटतं किती वर्षात मला इतिहास नाही माहिती, कारण ना मोठा विजय होता, ऐतिहासिक विजय म्हणायलाच लागेल, म्हणा असं नाहीये. आणि आता कुठली मतं मागायची वेळ नाहीये. खरं ह्या निवडणूक माझ्यासाठी जेव्हा सांगितलं ही निवडणूक माझ्यासाठी होती. आता येणाऱ्या निवडणूक कसं तुमच्याकडे असतील, इथले बसलेले उमेदवार असतील, इथे बसलेले उमेदवार असतील, म्हणून झेडपी असेल, आपला नगरपंचायत असेल, पंचायत समिती असेल आणि सगळ्या निवडणुका गोकुळ असेल, केडीसी असेल, सगळ्या निवडणुका महत्वाच्या आहेत आणि त्याच ताकदीने लढायच्या आहेत. आणि माझ्या राजकारण 23 तारखेला निकाल संपलं, सगळे राजकीय वैर आपलं संपलं, वैर तेवढं पुरतं असते. मी सगळ्यांची आणि मगाशी म्हटले की बाबा आता भाऊ तुम्हाला पहिला येतील भेटायला, त्यांना लक्षात असू द्या, आपले कार्यकर्ते राबल्यामुळे थकल्यामुळे आराम करतात आणि ते कार्यकर्ते 11 वाजता निघून गेले. आपले रात्री कार्यकर्ते 12 तास रात्री 12 पर्यंत नाचलेत, म्हणजे ते अजून थकावमध्ये आहेत म्हणून अजून ते फ्रेश आहेत आणि शुभेच्छा द्यायला ते पहिल्या येतात, वाईट वाटून घ्यायचं नाही. हे राजकारण असते, वैर तेवढ्यापुरता असतो, राजकीय वैर असतो तो. आपले काय कायमस्वरूपी कोण कुणाचा काय विषय नसतो, विसरून जायचं असते. खरं आज एवढं सांगू इच्छितो की सगळं मनासारखं होतंय. मी जे जे बोललो तसं तसं परमेश्वर करतोय, याचं मला खूप खूप माहीत आहे. माझं पुण्य नाहीये की तुमच्या सर्वांची पुण्यामुळे सर्व घडते. आज केंद्रातली सत्ता आली, ती खूप गरजेची होती. आणि त्यानंतर मी छाती फोडून सांगत होतो की केंद्रातली सत्तेनंतर राज्याची सत्ता येते. होता साहेब सांगत होतो, राज्याची सत्ता येते. आणि महाराष्ट्र राज्य असं आहे की नॉर्थ साईडची 10-12 राज्य आणि एक महाराष्ट्र, खूप मोठी ताकद आहे, आर्थिक राजधानी देशाची. आणि महाराष्ट्राचं राजकारण मोदी साहेब, अमित शाह साहेब आणि देवेंद्र फडणवीस भारतीय जनता पक्ष सोडत नाही, हे मी असं वाजून सांगत होतो की सत्ता येते. परत मी भाषणात बोललो होतो, तुम्ही चिंता नको करू, मागच्या याच्या लोकसभेमध्ये बाबासाहेबांच्या संविधानावरती हा प्रचार झाला आणि कुठच्या कुठे निकाल लागले. त्यावेळेला सांगितलं की हा ऐतिहासिक निकाल जनतेतून आला आणि आत्ताचा निकाल सांगितलं ईव्हीएम मशीनने दिला. त्यावरती बोलून वेळ घालण्यात काही अर्थ नाहीये. ते त्यांचं कुठेतरी असं सांत्वन करून घ्यायला स्वतःच. तर मला एवढंच म्हणणं आहे की आपल्याला आता केंद्रातली सत्ता बसली, राज्यातली सत्ता बसली, आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या हाताखाली खूप चांगलं भारतीय जनता पक्षाने अतिशय चांगलं काम केलं. लाडकी बहीण योजना असतील, लाडका भाऊ असेल, केंद्र सरकारचे शेतकरी योजना 6,000च्या असतील, महाराष्ट्राच्या असतील, आणि प्रचंड अशा ताकदीने महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाने काम करण्याची ताकद दाखवून दिली. आणि आज भरगच असं 237 आमदार, प्रचंड ताकदीचं सरकार बसले, विरोधी पक्ष नाही अशी परिस्थिती झाली. परवाशी मी विधानसभेला होतो, ते सांगत होते तिन्ही पक्षाचे नेते भेटले, ते सांगत होते आम्ही काय करू, माझ्याकडे 10 आमदार, त्याचे पण 10 आमदार, त्याचे पण 10 आमदार. त्यांनी असे मागे वळून बघितलं की ते दोनच थांबत नाहीत. ही वास्तवता आहे. आणि त्यातल्या त्यात आपलं दैवत देवेंद्र फडणवीस साहेब आज यांच्या माध्यमातून सरकार स्थापन होते, मुख्यमंत्री आहेत. आणि मला सगळ्या आशा दिली, सगळे म्हटलं, अजून अण्णांनी म्हटले की बाबा मला लालबत्तीची गरज नाहीये, मला कुठल्या महामंडळाची गरज नाहीये आणि कुठल्या मंत्रिमंडळाची गरज नाही. हे वास्तव सांगतो, तुम्ही आशा सोडून द्या. मी जे जे शब्द बोललोय मतदारसंघामध्ये निवडणूक काळामध्ये 10 इंडस्ट्री येतील म्हणजे येणार, त्याच्यामध्ये 2 हॉस्पिटल, महिला हॉस्पिटल, मेडिकल कॉलेज 10 येतील म्हणजे येणार. 3 स्टार 5 स्टार हॉटेल आपण ठरले आणि कामाला लागलोय सुद्धा. आणि आज तुम्हाला माहित नसेल, आल्यापासून आम्ही सातत्याने सरकार स्थापनेच्या मध्ये होतो. 3 दिवस मुंबईचं अधिवेशन संपलं, उद्या 3 दिवस इकडे आपण मतदारसंघात आहे. 14ला मी माझे गुरुमाऊली अक्कलकोट स्वामींचं दर्शन घेऊन विधानसभेला विधानभवनची नागपूर विधानभवन गाठायचं आहे. 16 ते 21 पर्यंत आपलं अधिवेशन आहे आणि या अधिवेशनामध्ये सत्ता स्थापन नाही झाली, झाली व्हावी अपेक्षा आहे, तर आपल्याला कुठला मंत्री कुठलं खातं कुठे भेटेल बघायला लागेल आणि त्या पद्धतीने पेपर आपले कामं सुरू होईल. आणि नसेल तर तरी सुद्धा एक महत्वाचं जे खातं असतं ना, ते आदरणीय आमचे थोरले साहेब म्हटलं तर चालेल, आमचं खूप ज्या माणसाला खूप खुशी झाली, ज्या आशा होता आणि असा भरघोस असा आशीर्वाद त्यांनी मला दिले, असे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत. म्हणून तुम्ही कुठली चिंता सोडून द्या. मी कुठलं पद नसते वेळी 103 करोडचा फंड आणि काजू बोर्डाचा 1400 तेवढा फंड मी आणू शकतो. तर बाकी हे आमदारकी पद तुम्ही दिले आणि मुख्यमंत्रीपद दिले, तर मी फौजदार साहेब तुम्ही चिंता नका करू, तुम्ही आज सुचवलात तर आज गोव्याचे मुख्यमंत्री खरोखर आहे. आज साहेबांनी सकाळची आज वेळ होती, सकाळचा माझा 9चा कोल्हापूर एअरपोर्ट होता आणि शिवाजी मला ये म्हटलं, साहेब मी चाललोय म्हटलं, मला 8ची वेळ, तू उद्या जा. म्हटलं मग उद्या जाऊन तू परवा ये. सर म्हटलं ना साहेब मी आजच म्हटलं थांबतो, कारण 3 दिवस मतदारसंघात येता येत नाही. आणि मग साहेबांनी भेट दिली आणि साहेबांनी, मी कधी मीडियासमोर घेत नव्हतो, देशातला 2 नंबरचा दिग्गज उद्योगपतीची भेट करून दिली आणि सांगितलं हे shivaji patil independent आम्ही MLA हो गया बहुत, तो मग त्यांच्यावर एक विजय पारेख साहेब होते, सर अरे तो साहब का बहुत नजीक वाला है. आणि सुरुवात कामाची झालेली आहे. आणि साहेबांनी सांगितलं गोव्याच्या मुख्यमंत्री तू भेटून जा, मग येत जात सगळे गोव्यावरून. मग त्यांना फोन केला काल, साहेब भेटायचं आहे. तो तू कुठे आहे बाबा? ते म्हटलं मुंबईला नाही, मी गोव्याला आलोय. तर कुठे आहे? तर मी एअरपोर्टला आहे. मग तुम्ही पण एअरपोर्टला चाललोय. मग त्यांनी मला थांबवलं, त्यांनी मला साहेबांनी शाल श्रीफळ सत्कार मला केला आणि माझा शाल श्रीफळ लेट आल्यानंतर मी आतमध्ये जाऊन केला आणि अर्धा तास भेट झाली. अर्ध्या तासामध्ये फक्त पर्यटन आणि इंडस्ट्री आणि आपल्या chandgad मतदारसंघात बोललो आणि त्यांनी पूर्ण पूर्ण आशीर्वाद देतो म्हणून सांगितले. आणि हे पण बोलले मला देवेंद्रजींनी सांगितलेले बाबा की तुला मदत करायची आहे. एवढं मोठा मोठा मनाचा राजा माणूस देवेंद्र फडणवीस साहेबांनी एका राज्याच्या मुख्यमंत्री सांगणं, त्यात सगळं आलं. आणि हे सर्व पुण्य हे तुमची पुण्य आहे, तुमच्या पुण्यामुळे सर्व मान सन्मान भेटतो. आणि तुम्ही आमदार मला केलात, त्या आमदारकी भूमीत तुम्ही आहात. मला फक्त तुमचा एक सेवक म्हणून काम करायचं आहे आणि खूप काय काम करायचं आहे. आणि त्यापेक्षा आपली वेळ घेत नाही जास्त. शैक्षणिक संस्था, शैक्षणिक बाब असतील, रोजगाराच्या बाबतीत असतील, हा शाळेत मी सर जानेवारीमध्ये 30-40 काय बस असतील त्या जानेवारीमध्ये शब्द दिला तो पूर्ण करतो. रोजगार मेळावे एक जानेवारी फेब्रुवारीमध्ये 20-25 हजारचा एक लॉट म्हणजे chandgad आझाद मधला तो एक कमी करतो. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये तुमच्या भागात जर कोवाड किनी कोवाड भागातून जर मला कुठे एक जागा दिला 40-50 एकर पडीक जमीन, तर 5-25 हजारचा रोजगार इथं संपवूया. तयारी करा, पण पडीक जमीन शोधा, तर जागेला सोन्याचे पण भाव देतो आणि कायमस्वरूपी अडचण दूर करूया. आणि दुसरी गोष्ट, आता मला फक्त कामं करायची आहेत. राजकारण आपलं 23 तारखेला संपलेलं आहे आणि सगळ्यांना घेऊन कामं करायचे आहेत आणि सगळ्या निवडणुका तेवढ्या ताकदीने जिंकायचे आहेत. कारण का तुम्ही 50-60 वर्ष राष्ट्रवादी आणि काँग्रेसला तुम्ही सत्ता दिली. आता ही सत्ता भारतीय जनता पार्टीला आदरणीय अण्णांच्या माध्यमातून, अण्णांच्या अध्यक्षतेखाली, अण्णांच्या आशीर्वादाने ही घोडदौड सर्व विजयी परंपरा कायम चालवायचे आणि सत्ता डंके के चोट पे जीतना है, मुझे इतना ही मालूम है. आणि या याच्यावर बोलतो की फक्त आपल्या निवडणुका चांगल्या पद्धतीने, शांततेने सगळ्या निवडणुका आपल्याला कामाच्या जोरावरती जिंकायचे आणि कामं करायचे आहेत. आणि मी काय करतो त्यापेक्षा कामाची सुरुवात होईल आणि जानेवारीमध्ये तो आपल्याला सगळं तुम्हाला एक एक मी वेळ नसतात एवढी कामं आपल्याला करायची आहेत. आणि जास्त वेळ घेत नाही. बोलण्याच्या चौकामध्ये काय राहिला असेल तेवढं सांगतो की ह्या विजयामध्ये मनसे असेल, दोन्ही शिवसेना असतील आणि राष्ट्रवादीची पण मदत झाली, दोन्ही राष्ट्रवादींच्या नेत्यांची मदत झाली, दोन्ही खासदारांची मदत झाली. अपक्ष होतो, सर्व दारं उघडी होती आणि एक सैनिक मध्ये मदत केली. अण्णासारखा जर सारथी अशा श्रीकृष्णाच्या रूपामध्ये तर आम्हाला काय गरजच नव्हती कोणाची, कारण सगळ्यांच्या त्यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक पार पडली. अण्णांना पुढचे दिवस राजाची खुर्ची असेल आणि आम्ही सेवक म्हणून काम करू हेच बोलतो. आणि बोलायच्या वेळेस काय राहिला असेल आणि चुकला असेल तर मला माफी मागतो. आणि किनी कोवाडकर आणि भाऊन जो विश्वास दाखवला त्याच्यापुढे अजून तुम्हाला विश्वास द्यायला मी कामातून भाग पाडेन. आणि हा 5.5 करोड रोड असेल, इकडून 3.5 करोड असेल, एवढा विकास होत नाही. आपल्याला खूप विकास करायचा आहे शिक्षणामध्ये, तुम्हाला करून दाखवायची माझी क्षमता आहे. तुमचा सदैव आशीर्वाद आणि पाठिंबा माझ्यावर राहावा हीच बोलतो. आणि पुन्हा काय राहून मी तुमची क्षमा मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.